जनहित फाउंडेशनचे कार्य सीमांत व्यक्तीला सन्मान देणारे - संतोष आठवले. जनहित फाउंडेशनचे कार्य सीमांत व्यक्तीला सन्मान देणारे असून क्रांती घडविण्याचे सामर्थ्य असणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान म्हणजे समाजाला आदर्शवत आहे, असे प्रतिपादन पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक प्रमुख संतोष एस आठवले यांनी केले. जनहित फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा तिसरा वर्धापन दिन सोहळा व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभ अखिल भारतीय कीर्तन संस्थेच्या मांगल्य सभागृह दादर मुंबई येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. संतोष एस आठवले हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. आठवले पुढे म्हणाले, जनहित फाउंडेशनचे कार्य सामान्य माणसाला निर्भय बनवण्याचे आहे. भारतीय लोकशाही व संविधान रक्षणाचे काम ही संस्था करत आहे. त्यांचे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्राबरोबर बेरोजगार व्यक्तींना रोजगार मिळवून देण्याचे कार्य उल्लेखनीय आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम आतंकवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना काही वेळ मौन राहून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी निवृत्त पोलीस आयुक्त अजित देशमुख, डॉक्टर ऋतुजा ओमप्रकाश दुबे, सुप्रसिद्ध गायिका व संगीतकार सौ मधुवंती पेठे व ज्येष्ठ समाजसेवक राजेंद्र लकेश्री यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर नवे दानवाड गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सी डी पाटील कोल्हापूर, उद्योजक बी ए पाटील चिंचवड, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू श्रीपती माने कोल्हापूर, पत्रकार सिद्धार्थ तायडे बुलढाणा, विद्यार्थिनी आंदोलन अक्षरा वाठोरे पुणे, सेनापती भोसले सर, मच्छिंद्र रुईकर, संजय कांबळे, नितेश दीक्षांत, राजू मोमीन, प्रमोद आप्पासाहेब माने, भीमराव कांबळे, सदाशिव घाडीगावकर, सौ पद्मा मंगेश जाधव, मिस जॉर्जिया सिक्वेरा, रवींद्र खांडेकर, अनिकेत पानसरे, गिरीश तुळपुळे, बाळू साळवे, सतीश कुलकर्णी, सौ मेघा पानसरे, डॉक्टर समीरा एस भारती, विलास राऊत, नारायण गिरप, अश्विनी भंडारे, देवता मंत्री, संजय ननावरे, प्राची नाईक, सुनीता थोकरे, राजश्री ठाकूर, मिल मिलिंद जाधव, शाहिद मुल्ला, प्रमोद तरळ, जादूगार श्रीधर कीर, सुनील बागुल, बबन जोशी, सौ संजना पाटील आदींना राज्यस्तरीय समाजरत्न समाजभूषण पुरस्कारांनी मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ इंदुमती पेठे यांनी केले, तर आभार महेंद्र वाघमारे यांनी मानले.